नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आपल्याकडे अशी पद्धत आहे की भावाच्या लग्नात घरासाठी तोरण हे बहिणीने आणावे लागते, तर तेच तोरण बहिणीच्या नवऱ्याने बांधावे लागते. तर हे तोरण बांधण्याचा कार्यक्रम इथं आटपून घेतला. त्यानंतर मुहूर्तमेढ रोवण्याचा कार्यक्रम देखील झाला आणि घरासमोर भव्य असा मंडप बांधण्यात आला होता. तर लग्न आणि हळद हे दोन्ही समारंभ हॉलमध्ये होते, पण घरासमोर खूप मोठा असा मंडप घालण्यात आला होता, कारण सत्यनारायणची जी पूजा होती ती इथेच घरी होणार होती. तर हळदीचा आणि लग्नाचा कार्यक्रम देखील अतिशय छान पार पडला. तर त्याच्या क्लिप्स मी काही घेऊ शकले नाही, कारण खूप म्हणजे खूप बिझी होते.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on.
लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजाही छान झाली. सर्व फंक्शन छान पार पडले. सत्यनारायणच्या पूजेच्या रात्री घरी भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतरचे दोन दिवस हे स्वच्छतेमध्ये गेले. त्यानंतर देवदर्शनाला जायचं होतं, ते झालं. चार दिवस आम्ही बाहेर फिरायलाही गेलो होतो, तेही झालं. आणि त्यानंतर मी सासरी आले आणि पुन्हा माझे रुटीन सुरू झाले, कारण विनूचे स्कूलसुद्धा सुरूच होते. तर भारत पाकिस्तान मिशन सिंदूरनंतर जयपूरमध्ये जे स्वीट्स आहेत ना, जसे की मोतीपाक, म्हैसूर पाक, आमपाक, गोंडपाक, तर यांच्या नावातील पाक हा शब्द काढून त्याऐवजी श्रीचा वापर केला जात आहे. तुम्ही न्यूज पाहिलीच असेल. तर आता या स्वीट्सना अशी नावे दिली जात आहेत जयपूरमध्ये की मोतीश्री, म्हैसूरश्री, आमश्री अशी. तर येताना काही भाज्या वगैरे आम्ही घेऊन आलो होतो, तर त्याच इथं व्यवस्थित स्वच्छ करून वगैरे निवडून ठेवायच्या होत्या. तर हे सर्व बिनीस म्हणा, त्यानंतर दिडगी, घेवड्याच्या शेंगा हे सर्व एकत्रच होतं. तर हे सर्व वेगळं वेगळं करून व्यवस्थित फ्रीजमध्ये अरेंज केलं. त्यानंतर फ्लावर वगैरे सगळं स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवला. तर पिल्लू इथं स्कूलला गेलेला होता आणि त्यानंतर त्याचा टिफिन वगैरे मी बनवून दिलेला होता. तर बाकीचे जेवण मी आता बनवत होती. तर बिनीसची भाजी बनवणार होती मी, तर त्यासाठी इथे माझी तयारी चाललेली होती. आणि आजचा दिवस असाच सगळा क्लिनिंग आणि सर्व अरेंज करण्यामध्ये जाणार होता.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on.
तर इथं बाकीचे सर्व जेवण बनवून झालं आणि जो चपातीचा तवा होता तर त्याच्यामध्येच मला शेंगदाण्याची चटणी बनवून घ्यायची होती. तर त्यासाठी मी ते शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवले आणि तोपर्यंत जी भांडी जमा झालेली होती ना ती मी पटकन घासून घेतली.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
शेंगदाणे भाजून झाले तर ते मी बाजूला काढून घेतले आणि त्याच तव्यामध्ये पांढरे तीळ जे असतात ना ते थोडेसे घातले, तेही थोडेसे भाजून मी बाजूला काढून घेणार. आणि शेंगदाणे चटणीमध्ये मी जास्त काही नाही घालत, तर लसूण घालते, थोडीशी कोथिंबीर हवी असेल तर घालते, तिखट आणि मीठ घालते, थोडीशी चवीसाठी साखर घालते आणि मिक्सर लावून घेते.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah.
सकाळचं सर्व काम आवरलं. विनूचे बाबाही आपल्या ऑफिसला निघून गेले, त्यांचाही टिफिन वगैरे सर्व पॅक करून दिला. त्यानंतर मी बाकीची इतर छोटी छोटी कामे होती ती सगळी आवरली आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.